नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे त्रिपुरा पौर्णिमा. तर त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एक रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करायचं आहे, तुळशीला दिवा लावायचा आहे. तर तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस म्हणजे त्रिपुरा पौर्णिमा. तर तुम्ही त्या दिवशी देखील तुळशीचं लग्न हे लावू शकता. त्यानंतर आपल्याला आंघोळ केल्यानंतर अंगणामध्ये सडा वगैरे करून तुळशीला दिवा लावून आपल्याला कार्तिक स्नान आहे तर ते करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपलं उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मुख्य प्रवेशद्वार देखील पुसून घ्यायचा आहे. त्यावर आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळद घ्या, त्यामध्ये गंगाजल, पंचगव्य किंवा आपल्याकडे गोमूत्र असेल तर ते टाका, गुलाबजल टाका, त्यांनी हळदीचं लेपन करून घ्या. त्यानंतर दोन्ही साईडला आपल्याला कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा एक उपाय जो आहे तो ते करायचा आहे. चंदन घ्यायचं आहे. चंदनाची पेस्ट करून आपल्याला इथे मी स्क्रीनवर दिलेला आहे, तर ते शब्द आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या मागच्या साईडला लिहायचे आहे आणि त्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावर आपल्या कुबेर यंत्राची पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर श्रीयंत्र, कुबेर यंत्र असेल तर मुख्य प्रवेशद्वाराच्या मध्ये आपल्याला हे ठेवून त्याची पूजा करायची आहे. असा हा उपाय नक्की करा. सकाळीच उंबरठ्यावर ही एक वस्तू नक्की ठेवा. तुमच्या एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल.